गणपती बाप्पा
मोरया.
करून आहे ना, मग गणपतीपुळ्याला जाऊया.
ठीक आहे, चालेल. साऱ्या आठवणी आहेत रत्नागिरीच्या. मित्रांनो, आता आलोय मी थिबा पॅलेसच्या इथे. हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी Aniket Nachanekar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, मडगाव एक्सप्रेसचा तुम्हाला प्रवास दाखवला असेल आणि रूमवर आलो ते सुद्धा दाखवलं तुम्हाला. तर आता न्यू ब्लॉग शूट करतोय. तुम्ही लोकेशन जर गेस केला असेल तर चांगली गोष्ट आहे, तरी पण मी तुम्हाला आता सांगतो. तर मी आता हे रत्नागिरीत आणि आता चाललो आहे गणपतीपुळ्यात, बाप्पाला भेटायला चाललो आहे. खूप स्पेशल दिवस असणार आहे हा. आणि त्यानंतर आजूबाजूची ठिकाणं आहेत, आरेवारे आहे, परत मालगुंड आहे, बरीच प्राचीन कोकण आहे, अशी बरीच स्पॉट आहेत, ते बघण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि तुम्हालासुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, जेवढं जमेल तेवढं एक दिवसात आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. तर ही आमची ट्रॅव्हल्स आहे. आता सगळ्यांची तयारी चालली आहे. ट्रॅव्हल्सचीसुद्धा तुम्हाला माहिती डिस्क्रिप्शनमध्ये देण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, तर मग सुरू करूया या नवीन जर्नीला, कोकणातल्या जर्नीला, गणपतीपुळ्याच्या जर्नीला. तर म्हणूया गणपती बाप्पा मोरया.
हा थांबा, थांब.
झालं सगळं रेडी? ही चष्मा काढून तो वाटत
ए, मी नाही दिसत आहे ना, साईड ना.
आणि तोच फोटो फोडणार आहे.
दिसतंय.
हा घे.
गणपती बाप्पा
मोरया,
छत्रपती शिवाजी महाराज के
जय.
करून आहे ना, मग गणपतीपुळ्याला जाऊया.
ठीक आहे, चालेल.
हा, बीचेस चालू असतात, बीचेसचा प्रॉब्लेम नाही.
मित्रांनो, रत्नागिरीला बरेच वर्षांनी येतोय. बरेच वर्षांनी म्हणजे आता खूप साऱ्या आठवणी जाग्या झाल्या. खूप साऱ्या आठवणी आहेत रत्नागिरीच्या. आम्ही मित्र मित्र सुद्धा रत्नागिरीला यायचो आणि गणपतीपुळ्यात तर खूप वर्ष झाले गणपतीपुळ्यात येऊन. आणि काही स्पॉट आहेत ते आता मी पहिल्यांदा पाहणार आहे. सो आणि इकडे बरेच सारे चेंजेस झालेत यार, म्हणजे खूप सारे चेंजेस. म्हणजे आता रस्त्याचं सुद्धा बांधकाम चालू आहे. तुम्हाला मी दाखवेन थोडंफार वगैरे. तर त्याचं बांधकाम वगैरे चाललंय आता रस्त्याचं वगैरे. आणि खाऊ वगैरे घेतलेला आहे फुल. बघू काय मजा येते, धमाल मस्ती येते. तर पहिलं Thiba Palace करायचं आहे, एक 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 स्थळं करत जायचे आणि खूप साऱ्या आठवणी आहेत रत्नागिरीच्या. बघूया आता कसं काय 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 पाहायला मिळत आहे. बाप्पाला पण भेटायचं आहे, ते तर मेन आहेच, कारण ते तर करायचंच आहे. पण महाप्रसाद मिळतो की नाही हे सुद्धा पाहायचं आहे, कारण हे सगळं व्हायचंय आणि त्याच्यानंतर मग बाप्पाला भेटायचंय. सो त्या दरम्यान मिळेल की नाही मिळेल काय सांगता येत नाही महाप्रसाद. ठीक आहे, बघूया. तरी पण ट्राय करतो आम्ही. महाप्रसाद मिळाला तर तो सुद्धा तुम्हाला दाखवतो. ठीक आहे
आम्हाला पाठवतात.
मित्रांनो, आता आलोय मी थिबा पॅलेसच्या इथे. तर थोडाफार Thiba Palace एक्सप्लोअर करतो, कारण बांधकाम वगैरे सुरू आहे आणि इथून लगेच आम्हाला दुसरीकडे निघायचं आहे, त्यामुळे आमच्याकडे टाईम कमी आहे. तर थोडंफार सिनेमॅटिक पद्धतीने तुम्हाला दाखवतो, ठीक आहे.
इंग्रजांनी म्यानमारवर आक्रमण केले. म्यानमारचे पूर्वीचे नाव बर्मा असे होते. बर्मा या देशाचा राजा थिबा याला नजरकैदेत ठेवण्यासाठी किंवा आपला स्वतःचा व्यापार वाढवण्यासाठी ते रत्नागिरीत आले. रत्नागिरीत आल्यावर त्यांनी इथे राजवाडा बांधला. या राजवाड्यामध्ये विविध प्रकारच्या हस्तकला केलेल्या जुन्या मूर्त्या आहेत, तसेच राजांनी वापरलेल्या जुन्या वस्तूसुद्धा आहेत. इथे फोटो काढण्यास मनाई आहे. हा राजवाडा सोमवारी बंद असून इतर वारी सकाळी 10 ते दुपारी 1 आणि त्यानंतर दुपारी 1:30 ते 5:30 वाजेपर्यंत सुरू असते. रत्नागिरी स्टेशनपासून 7 ते 8 किलोमीटर तसेच रत्नागिरी बसस्टँडपासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर हा राजवाडा आहे. या राजवाड्याचे वैशिष्ट्य म्हणजे कोकण पद्धत, ब्रिटिश पद्धत तसेच म्यानमार पद्धतीत आपल्याला बांधलेला आढळतो.
ह्यांना खूप उशीर झाला, बघतायत अजून थिबा पॅलेसच बघतायत. चला चला लवकर, उशीर होतोय. काजल चल. काजल तर कालपासून एकदम फुल एकदम हेच करतोय, मला यायचंय मला यायचंय. मॅम बघा थांबलं राहिल्यात, दिसत असतील तुम्हाला मॅम आणि श्रेया आहे. अरे या लवकर.
शकला आणि मॅमना उशीर झालाय. चला चला पटापट, उशीर करू नका, उशीर करू नका.
2-2 मिनिटात बघून काय अर्थ नाही, चांगल्यापैकी लॉक कर.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. ए छोटू.
आत्ता रत्नागिरी बस स्टँडच्या इथे आहे. पुढे ट्रॅफिक लागले वाटतं. वाव, लाल परी मस्तच. बऱ्याच दिवसानंतर पाहिली, कारण ऑफिसची बस असायची, ट्रेनचा सुद्धा प्रवास नाही, त्यामुळे जास्त काही प्रवास व्हायचा नाही, ट्रॅव्हलिंग जास्त व्हायचं नाही. त्यामुळे आता बरेच दिवसानंतर लालपरी. I think traffic आहे पुढे. आज मार्केट आहे वाटतं. आणि अजून एक दोन लालपरी दिसतात. वाव, मस्तच. आता आम्ही चाललोय टिळकांचं जन्मस्थान म्हणजे टिळक स्मारकात चाललेलो आहोत. तो मध्येच आम्हाला ट्रॅफिक लागले. कधी ट्रॅफिक सुटेल? चला चला चला. लालपरी म्हणजे कोकण आणि लालपरी एक वेगळंच नातं. भारी वाटतं यार रत्नागिरीत आल्यावर. कोकणातलं वातावरण म्हणजेच भारी, एकदम भारी. नाहीतर आपलं मुंबईतलं.
मित्रांनो, मी आत्ता आलो आहे टिळकांच्या जन्मस्थानी इथे, आणि इथे अलाउड नाही आहे आतमध्ये फोटो वगैरे काढणं, त्यामुळे बाहेरची शूटिंग थोडीफार मी तुम्हाला दाखवले. माझ्यासोबत आहे आता वैशाख.
वैशाख. नमस्कार मंडळी, नमस्कार. आपल्या अनिकेत भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भाऊ खूप मेहनत घेतोय आपल्यासाठी, तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
नक्कीच नक्की. <laughs>
आणि पुढे सुंदर एक बाग आहे, तो पण आता तुम्हाला अनिकेत दाखवणारच आहे.
हा, मी दाखवतो तुम्हाला.
तर अनिकेत
मस्त आहे बाग. अमेझिंग. सही आहे रे.
ते ना,
काहीतरी आहे वाटतं तिथे पुढे.
ते ना ते असेल, बघूया ना.
हां, चल पटकन बघूया.
तर जाऊया, लोक घाई करतात.
काही करतात. हे बघ, महाप्रसाद मिळणार नाहीये, मी सांगतो.
महाप्रसाद जाऊ दे.
मुश्किल आहे आत्ता या ह्याच्यात महाप्रसाद नाही मिळणार. कसं आहे माहिती आहे, परत येणारे नसतो रे आपण. असं आहे, बीचला जातो रे कधी पण आपण.
मग एकदा येते, मग एकदा येणार ते हे सगळं बघायला येणार ना बीचला. आणि महाप्रसाद पण ठीक आहे, तर खाऊ, दर्शन व्हायचं महत्वाचं आहे.
हां, दर्शन इम्पॉर्टंट आहे. महाप्रसाद काय होऊन जाईल कधी पण.
असं की बाकी एरिया सोडून जात पण नाही ना, तो पण ऐतिहासिक आहे ना सगळं.
हां हां, काही नाही, गार्डन आहे गोल मस्त आहे यार, एक नंबर.
मस्त आहे ना, एकदम एक नंबर.
मित्रांनो, पहिल्यांदा आम्ही Thiba Palace केला, तिथेसुद्धा फोटो काढण्यास मनाई होती. तर राजांचे जे म्हणजे साहित्य आहे ते पाहायला मिळाले किंवा जे पूर्वी जे वापरायचे भांडी-कुंडी ते सुद्धा पाहायला मिळाले. त्याच्यानंतर इथे आलो टिळकांच्या जन्मस्थानी, इथे सुद्धा अलाउड नाही आहे फोटो काढणं. बाहेरची जागा तुम्हाला दाखवली आणि आजूबाजूचा गार्डनसुद्धा आहे, तुम्ही तो सुद्धा पाहू शकता. म्हणजे नारळाची पूर्ण बाग आहे. आपण कोकण म्हटलं की हे सगळ्या गोष्टी येतात, नारळ, काजू, आंबा, केळी वगैरे. सो त्या म्हणजे तिथे जन्मस्थानी भेट दिल्यानंतर सगळे तिथली माहिती वाचल्यानंतर मग तुम्ही ते गार्डनला सुद्धा भेट देऊ शकता.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळविणारच, असे सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरीत झाला. टिळक हे लहानपणापासूनच हुशार होते. त्यांचं प्राथमिक शिक्षण रत्नागिरीतच झाले. त्यानंतर त्यांच्या वडिलांची पुण्यात बदली झाल्याने टिळक कुटुंब पुण्यात गेले. सध्या तरी हा वाडा सरकारने संरक्षित स्मारक म्हणून जतन करून ठेवला आहे. हा वाडा सोमवारी बंद असून इतर वारी सकाळी 10 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत सुरू असतो.